मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवूयात अख्ख्या महाराष्ट्राची आवडती लापशी. कशी बनवायची बघूया. त्यासाठी आधी लापशी आपल्याला bharda, त्याचा gavhacha bharda जो असतो तो आपल्याला आधी भाजून घ्यायचा आहे. जसं आपण रवा शिऱ्यासाठी भाजून घेतो सेम त्या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. मी प्रमाण एकदम अचूक सांगते आहे, खूप गोड नाही होणार, खूप अशी पानसट पण नाही होणार, खूप छान होईल. तुम्ही याप्रमाणे करून बघा नक्कीच. त्यासाठी मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, तुम्ही तूप पण घेऊ शकता. आणि दीड वाटी मी gavhacha bharda घेतला आहे. आता तो चांगला याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तूप किंवा तेल काही वापरलं तरी चालेल, तुम्हाला जे आवडतं ते घ्या. मीडियम गॅसवरच भाजायचं, ते खूप जास्त करपलं नाही पाहिजे आणि कच्चं पण नाही राहिलं पाहिजे. सारखं हलवत राहायचं जेणेकरून ते करपणार नाही. bharda भाजून तयार आहे. आपण आता हा साईडला काढून घेऊ आणि याला थोडंसं थंड होऊ देऊ. तोपर्यंत फोडणी घालूया कुकरमध्ये. त्यासाठी पुन्हा एकदा कुकरमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे मी, एक छोटा चम्मच तेल घेतलं. त्याच्यामध्ये दीड चम्मच मी बडीशोप घातली आहे, ती परतून घ्यायची आणि त्याच्यामध्येच खोबरं घालायचं. खोबरं मी बारीक कट करून घेतलेलं आहे, तुम्ही खिसून घातलं तरी पण चालेल, खूप छान लागतं. आणि याच्यामध्येच शेंगदाणे भाजलेले टाकायचे किंवा कच्चे तुम्ही तेलामध्ये परतून घेऊ शकता. मला शेंगदाणे आवडत नाहीत म्हणून मी घातलेले नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की शेंगदाणे घाला, खूप छान होते तशी पण. आता हे परतून घेतलं चांगलं की त्याच्यामध्ये मी पाणी ओतलं. याला चांगली उकळी येऊ द्यायची. दोन ग्लास पाणी टाकलं आहे आणि काजू बदाम टाकले. काजू बदाम ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असतील तर घाला. ज्या वाटीने आपण bharda मोजून घेतला होता त्याच वाटीने मी इथं दोन वाटी गूळ घातलेला आहे. गूळ मी थोडासा कट करून घेतला आहे. दोन वाटी बराबर आहे प्रमाण, दीड वाटीसाठी दोन वाटी, हे हे प्रमाण लक्षात ठेवा फक्त. याच्यामुळे कधीच lapshi चुकणार नाही आहे, म्हणजे खूप गोड पण होणार नाही आणि खूप अशी पानसट पण होणार नाही. आणि नेहमी तुम्ही जेव्हा स्वीट बनवताल ना, एकदम असं चिमूटभरचं मीठ पण घालायला विसरू नका, टेस्ट खूप छान लागते त्याने. आता आपण भाजून घेतलेला bharda सगळा कुकरमध्ये घालूयात आणि शिट्ट्या करून घेऊयात. तर दोन शिट्ट्या फुल गॅसवर करून घ्या, त्याच्यानंतर दोन शिट्ट्या बारीक गॅसवर, फु पूर्ण बारीक गॅसवरती करून घ्या, त्याने फुलते lapshi, म्हणजे खूप छान होईल. आणि जोपर्यंत कुकरची शिट्टी स्वतःहून पूर्ण त्याचं हवा जात नाही निघून तोपर्यंत तुम्ही अजिबात त्याला बाहेर काढू नका. तोपर्यंत त्या वाफेने ना खूप छान फुलून येतं आणि ती खूप सुंदर लागते, खायलासुद्धा खूप सुंदर लागते, एकदम व्यवस्थित मऊसूद अशी होते. बघूयात आपण कशी झाली आहे.
खूप दिसायला पण खूपच सुंदर दिसते, कलर पण खूप छान आलेला आहे. वाव, अशी मस्त सॉफ्ट झालेली आहे. फुललेत प्रत्येक दाणे बघा तुम्ही, खूप छान असे फुलून आलेले आहेत. मस्त आता गरम गरम खायला घेऊयात. खूप भारी. तुम्हाला आवडली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीसोबत आपण भेटत राहूयात. मस्त गरम गरम खायला घ्या. दिसायला पण खूपच सुंदर दिसते. चला पटकन खाऊन घ्या आणि सगळ्यात मेन म्हणजे खुश राहा. बाय बाय, पुन्हा भेटूयात.